All right, ladies and gentlemen, boys and girls, welcome or welcome back to my channel. मी आहे तुमचा दोस्त, तुमचा होस्ट प्रफुल आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मागचा व्लॉग तुम्ही बघितला असेलच. आत्ता मी आहे महिमानगडाच्या पायथ्याला आणि आत्ताच आपण महिमानगडचा ट्रेक संपूर्ण केलेला आहे आणि आता इथून मी जाणार आहे वारुगडासाठी. तर मित्रांनो, विदाऊट वेस्टिंग मोअर टाईम चला करूयात नवीन व्लॉगला सुरुवात. चला वारुगडला. ऑल राईट मित्रांनो, चला निघूयात वारुगडासाठी. गणपती बाप्पा मोरया, जय हो आदिशक्ती महाकाली मा.
So guys, finally we are heading towards Varugad. मित्रांनो, महिमानगडपासून वारुगड हा 30 किलोमीटरवर आहे आणि पुण्यापासून 140 किलोमीटरवर आहे. आणि जर तुम्ही साताऱ्यातून येणार असाल तर साताऱ्यापासून वारुगड आहे अप्रॉक्सिमेटली 70 किलोमीटरवर. तर आत्ता आपण महिमानगडापासून चाललो आहे, त्यामुळे आपण दहिवडी मार्गे जाणार आहोत. सकाळपासून फक्त बिस्किट्स आणि चोकोपाय खाल्ले आहेत. सो जाता जाता जेवणसुद्धा करायचे आहे, कारण जर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहिती असेलच की आज मी 3 किल्ले करणार आहे आणि त्यातले 2 किल्ले झाले आहेत आणि आता आपण निघालो आहे तिसऱ्या किल्ल्याला. आणि जर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर वरती लिंक आली असेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आधीचे व्हिडिओ बघून घ्या आणि मग या व्हिडिओला कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, वारुगडाकडे जाताना लंचसाठी थांबलेलो आहे दहिवडीमध्ये. थाळी मागवलेली आहे इथे, व्हेज थाळी. भरपूर भूक लागली आहे. सो गाईज, आपलं जेवण आलेलं आहे. सकाळपासून भरपूर भूक लागली. मस्त जेवणाचा आस्वाद घेतो आता आणि मग वारुगडाला जातो.
A few moments later.
All right मित्रांनो, मस्त जेवण झालं बाबा, खूप छान लंच झालं. आता निघूयात पुढे वारुगडासाठी.
सो मित्रांनो, आपण आत्ता पोहोचलो आहे तोंडले गावामध्ये आणि आता पुढे वारुगडला जाण्यासाठी आपल्याला पुढे डावीकडे वळायचं आहे.
वारुगड.
तिथं
मित्रांनो, इथून पुढे येणार आहे तोंडले वारुगडाचा घाट, जो आपल्याला अगदी निसर्गाच्या कुशीत घेऊन जातो. आणि या रस्त्याने जाताना आपल्याला खूप सुंदर दृश्य अनुभवायला मिळणार आहेत. खूप सारे विंडमिल, डोंगरदऱ्या आणि हिरवळ. So let's go, let's experience this beautiful road. So finally आपल्याला उजवीकडे दिसत आहे वारुगड. मित्रांनो, वारुगडाकडे येणारा हा रस्ता तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये पोस्ट करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, फायनली वारुगड आपल्या समोर. सो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत वारुगडच्या पायथ्याला आणि हा आहे वारुगड आणि हे आहे भैरवनाथाचं मंदिर. चला तर पटकन गडावरती जाऊन येऊयात, कारण की आत्ता 5 वाजून 12 मिनिट झालेले आहेत आणि जास्त वेळ नाही आपल्याकडे. पटकन जाऊ येऊ, आपल्याला पुढे घरी जायला निघायचं आहे. रस्ता अगदी गडाच्या पायथ्यापर्यंत झालेला आहे आणि ह्या नवीन केलेल्या पायऱ्या यांनी आपण इझिली गडावरती पटकन पोहोचू शकतो.
या गडाचा आकार काहीसा वारुळासारखा असल्याने किल्ल्याला वारुगड हे नाव देण्यात आले असावे.
तर मित्रांनो, गडावर जाण्यासाठी इथपर्यंत पायऱ्या आहेत आणि इथून पुढे आपल्याला अशा या वाटेने जायचं आहे. चला तर पटकन जाऊयात, विना विलंब.
बराच वेळ लागला वारुगडाकडे पोहोचायला. ऑलमोस्ट सनसेटची वेळ झालेली आहे.
वारुगडाची निर्मितीसुद्धा स्वराज्य रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती आणि इथे प्रभू जातीचे किल्लेदार होते आणि त्यांच्या शिबंदीला 200 कडवट मावळे किल्ल्यावर असायचे.
मित्रांनो, ते पिंपळाचं झाड बघितलं का? एखाद्या बुरुजाप्रमाणे उभं झालेलं आहे. खूपच जास्त वाढलंय ते. असा नजारा आपल्याला बघायला मिळतोय मित्रांनो वारुगडाची चढण करताना. तर मित्रांनो, ऑलमोस्ट गोल फिरून जातो आपण वारुगडाला. आणि येस, इथे तुम्ही बघू शकता ही तटबंदी आणि त्या बाजूला समोर आपल्याला दिसतोय मुख्य दरवाजा. या पायऱ्या नवीन केलेल्या आहेत. चला, फायनली तिसरा किल्ला दिवसातला, चढाई पूर्ण झालेली आहे किल्ल्यावरती.
गडाच्या सुरुवातीच्या पायऱ्या आणि थोडं क्लाइम्बिंग करून वरती आल्यावर आपल्याला वारुगडाच्या उजवीकडून फेरा मारून जावे लागते. पुढे गेल्यावर पुन्हा सध्याच्या काळात बांधलेल्या पायऱ्यांनी आपण गडावर पोहोचतो. या पायऱ्यांवरून लक्षात येते की वारुगडावर खूप सारे संवर्धनाचे काम झाले आहे. ज्या मावळ्यांनी संस्थेने हे कार्य केले त्यांना माझ्याकडून एक मानाचा मुजरा. पण किल्ल्यावर जाणे सोपे झाले तर त्याचे सौंदर्य आणि स्वच्छता आपण राखली पाहिजे, हे सर्वांचे कर्तव्य आहे, हे लक्षात असू द्यात. बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापासून दिसणारा हा भोवतालचा प्रदेश आणि हा आहे वारुगडाच्या बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत वारुगडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. त्या काळी हा किल्ला किती संपन्न आणि समृद्ध असणार आहे ते या किल्ल्याच्या महाद्वाराची बांधणी बघून लक्षात येते मित्रांनो. चला तर वारुगडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मुख्य दरवाजातून आत गेल्यावर डावीकडे आपल्याला एक मंदिर पाहायला मिळते आणि पुढे गेल्यावर एक घडीव चिरांचे टाके पाहायला मिळते आणि त्याच्याच बाजूला एक नैसर्गिक विहीरसुद्धा बघायला मिळते. त्या विहिरीमध्ये एका भल्या मोठ्या झाडाने त्याचे मुळे रोवली आहेत.
मित्रांनो, म्हणजे त्या काळी जो काही राबता असेल त्यांना हे पुरेसा पाणीसाठा आणि धान्यसाठा इथे ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली होती.
मित्रांनो, ढासळलेल्या तटबंदीचा आधार घेत इथल्या ग्रामस्थांनी नव्याने तटबंदी बांधली आहे. त्यामुळे त्या काळी किल्ला कसा असेल त्याचा काहीसा अंदाज आपण लावू शकतो. हा खरं तर वारुगडाचा बालेकिल्ला आहे आणि खाली जिथे भैरवनाथाचे मंदिर आहे ते सुद्धा किल्ल्याचा भाग आहे. काही बुरुज आपल्याला खाली पाहायला मिळतात, पण बरीचशी पडझड झाली आहे. काही क्षण या बुरुजावर निवांत बसून घालवले. आजच्या दिवसाचे तीनही ट्रेक पूर्ण झाले होते, त्याचा आनंद होता आणि घरी निघण्याच्या आधी आजूबाजूला दिसणारे नयनरम्य दृश्य आणि त्यांची ऊर्जा मनात साठवून घेतली.
आपला किल्ला संपूर्ण बघून झालेला आहे मित्रांनो. आता आपण किल्ला उतरायला सुरुवात करूयात. किल्ला तसा बघायला खूप काही मोठा नाही आहे. आपण खूप वेळ घालवला तरी अर्धा ते पाऊण तासात मॅक्सिमम वारुगड आपला बघून होतो छानपैकी. तर मित्रांनो, आपल्या आजच्या दिवसातील तीनही ट्रेक संपूर्ण झालेले आहेत. तुम्ही जर आधीचे ट्रेकचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देतो, तर ते व्हिडिओ देखील नक्की बघा आणि मग वारुगडचा व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. चला तर भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, कीप एक्सप्लोरिंग.
हो, तुम्ही करा की परत पाय पडते, पाय पडते.